शिर्डी शहरातून अ, तसा पूर्णपणे सर्व वर्गातून प्रतिसाद खूप चांगला आहे आणि माझं नाव जे आहे ते दिगंबर उर्फ भूषण महेंद्र मोरे आहे. माझी अ, पत्नी सायली दिगंबर मोरे हिला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज आपण दाखल केला आहे. तर तसं आपण अ, पूर्वीपासून जवळजवळ एक दहा बारा वर्षापासून लहानपणापासूनच तसं मी संघाचा कार्यकर्ता आहे. अ, त्याच्यानंतर बी जे पीचंच काम करत आलो आहे एक दहा वर्षापासून. अपेक्षा तर ही आहे की आपल्याला बी जे पी पक्षाकडनं अ, तिकीट अ, मिळावं असं. पण जर समजा वेळेला पक्षाने जर अ, हे केलं नाही, समजा वेळेला जर ए बी फॉर्म मिळाला नाही किंवा ब- उमेदवारी मिळाली नाही तर आपल्याला अपक्ष म्हणून आपण उमेदवारी करू. कालांतरानंतर ज्यावेळेस आपण निवडून येऊ, निवडून आल्यानंतर साईबाबांचं दर्शन घेऊ आणि दर्शनानंतर पहिला आपला प्रवेश बी जे पीतच होईल परत, असं आहे.
तर तुम्ही कोणत्या पक्षाकडून आले?
आता आम्ही अ, मागणी तर केली आहे पक्षाची. पक्षाने जर आपल्याला उमेदवारी नाही मिळाली पक्षाकडनं तर अपक्ष म्हणून उमेदवारी राहील.
पण जर आपण एकंदरीत बघितलं, पक्षाचा एबी फॉर्म देखील वरती सबमिट झालेले आहेत, पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील जाहीर झालेला आहे आणि आता आपण अशी मागणी करतो, नेमकं कसं सूत्र जुळणार आहे?
हम्म. आता बघू, वरिष्ठांकडे मागणी करणं हे आपलं काम आहे आणि आपल्याला जो जनतेचा प्रतिसाद आहे तो प्रतिसाद बघून आपल्याला जनतेचं पण विचारात घेऊन आपल्याला काम करावं लागेल. कारण की आपण काहीतरी मुद्दे मनात धरून किंवा काहीतरी आपण कार्य मनात धरून समोर आलो आहे. ते काय फक्त आपलं स्वतःचा उगाच काहीतरी आहे म्हणून आपण करत नाहीये. आपण उद्या शिर्डी ग्रामस्थांचा विचार करून अथवा पुढं भविष्यात साईबाबांचा, साई भक्तांचा विचार करून, सगळं विचार करून आपण समोर उमेदवारी करण्याचा आपण मानस केला होता.
दिगंबर मोरे, मी अपक्ष म्हणून शिर्डी नगर परिषदेमध्ये फॉर्म अर्ज जमा केलेला आहे
काय बघता तो?
कोणत्या पदासाठी आपण दाखल केलं?
नगराध्यक्ष पदासाठी.
जनतेचा कसा आपल्याला प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
जनतेचा प्रतिसाद तर चांगलाच भे- भेटतोय, तुम्ही पण पाहत असता. आणि माझ्या मते मला ही जी जागा आहे ती एक सत्ता सत्ता नको आहे, पण एक जबाबदारी म्हणून लागती मला ही जागा. त्याच्यामुळे जनतेने माझा विचार करावा आणि मला चांगल्या मताने निवडून आणावं.